K F सीमध्ये जर कोणी पार्टी मागितली तर अंगावर काटाच येतो ना, तर पहिल्यांदा खिसा चेक करावा लागतो किंवा के एफ सीची पार्टी कॅन्सल करावी लागते. पण जर आपण हे के एफ सीसारखं चिकन घरीच बनवलं तर, आणि एवढ्या सोप्या पद्धतीने आणि एवढ्या कमी खर्चामध्ये आज आपण हे के एफ सीसारखं चिकन इथे आपण घरी बनवणार आहोत. कसं ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप व्हिडिओ सोपी आहे. के एफ सी चिकन तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर हे बघा, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ड्रमस्टिक घेतलेले आहेत अर्धा किलो. तर यासाठी घेतलेला आहे बघा तीन मिर-, तीन हिरव्या मिरच्या, जवळजवळ दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर. हे व्यवस्थित आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. जास्तीचं तुम्हाला स्पायसी खायचे असेल तर तुम्ही मिरची इथे वाढवू शकता. तर हे बघा, इथे आता आलं घेतलेलं आहे, यामध्ये आता लसूण घालूयात आणि हे मस्त असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. तर हे ड्रमस्टिक स्वच्छ असं धुवून कट करून असं घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण ही जी, अ, पेस्ट बनवलेली आहे ती घालून घ्यायची आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, पाव चमचा मी तिखट घालून घेतलेला आहे. मुली लहान खाणार आहे त्यामुळे तिखटाचं प्रमाण मी कमी घेत आहे, तुम्ही जास्त घेऊ शकता. यामध्ये चिकन मसाला एक चमचा घालून घ्यायचा आहे, मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि त्याचबरोबर आता इथे दही घेणार आहोत आपण. तर हे घरीच लावलेलं दही आहे, जास्त आंबट नाही. आंबट दही असेल तर थोडंच घ्यायचं आहे. तर इथे मी चार चमचा दही घेतलेला आहे, घरी लावलेलं दही आहे आणि अजिबातही आंबट नाही. तर आता हे व्यवस्थित आता हातानेच व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. हे व्यवस्थित मॅग्नेट करून आपण ठेवून घेणार आहोत. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास हे मी फ्रीजमध्ये मॅग्नेट करून ठेवणार आहे. दोन तासापर्यंत आपण हे व्यवस्थित असं फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर हे बघा, अर्ध्या तासानंतर हे बघा काढून घेतलेलं आहे. तर हे खूप छान असं मॅग्नेट झालेलं आहे. यामध्ये, अ, या जो आपण मसाल्याचा अर्क पूर्णपणे असा उतरतो. तर हे बघा, इथे आता सेपरेट प्लेटमध्ये आपण जवळजवळ तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतल्याबरोबर दोन चमचे मैदा असा घालून घ्यायचा आहे. आणि यामध्ये हे बघा, अ, तिखट मिरची पावडर घेतलेली आहे थोडीशी आणि याबरोबर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता जे आपले मॅग्नेट झालेले ड्रमस्टिक आहेत ते आता यामध्ये असे घोळसून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर मैदा हे व्यवस्थित असं चिकटलं पाहिजे, व्यवस्थित असं बाइंडिंग, अ, यामुळे येतं आणि आपले हे जे, अ, के एफ सी सारखं चिकन आपले इथे तयार होतं. तर हे बघा, आता हे मी व्यवस्थित तळून घेते. तर हे पूर्णपणे मी व्यवस्थित असं मैद्यामध्ये हे बुडवून घेतलेलं आहे ड्रमस्टिक आणि आपण इथे आता एकदम मीडियम टू लो फ्लेमवर तळून घेणार आहोत. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट लागतात, चिकन पटकन आपलं शिजलं जातं. तर लट पटकन हलवायची घाई करायची नाही, लगोलग हलवायचं नाही, थोडा वेळ जाऊ द्यायचा. पूर्णपणे खालची बाजू लाल झाल्यानंतर ना आपण हे पलटवून घ्यायचं आहे आणि चारही बाजूने व्यवस्थित असं हे चिकन तयार करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं हे बघा, वरची बाजू आपोआप अशी, अ, K F C सारखी तयार होते. पटकन हलवायचं नाही, हलवलं की हे काय होतं, खाली चिकटलं जातं आणि हे व्यवस्थित असं कुरकुरीसुद्धा याला स्ट्रक्चर येत नाही. तर आता हे व्यवस्थित आपण तळून घेतलेलं आहे दोन्ही बाजूनी. खूप छान आता हे ड्रमस्टिक आपले तयार झालेले आहेत, कंप्लीट शिजले देखील आहेत. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल, हे बघा सुरी आतमध्ये पूर्ण जात आहे. तर हे आपलं घरच्या घरी कमी साहित्यामध्ये KFC chicken तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी कशी वाटली लगेच जाऊन लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी दिसतील. तर हे बघा, मस्त हे ड्रमस्टिक आपले तयार झालेले आहेत, खूपच क्रिस्पी क्रंची असे झालेले आहेत, अगदी के एफ सी सारखे झालेले आहेत, ते सुद्धा घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये. सर्वात महत्त्वाचं, एकदम कमी साहित्यामध्ये हे ड्रमस्टिक आपले तयार होतात के एफ सी सारखे. तर हे एक टोमॅटो केचप बरोबर सर्व करू शकता, शेजवान चटणी बरोबर सर्व करू शकता. हे बघा, यामध्ये तळलेली मिरची सुद्धा घेतलेली आहे मी, खूप छान लागते. एकदा ट्राय करून बघा, सर्वांना खूप आवडेल. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.